हॅलो सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि बघा, हा व्लॉग जो आहे तो दिवाळीमधला आहे. असे बरेच 2-3 व्लॉग जे आहे ते पेंडिंग होते, तर म्हटलं ठीक आहे, थोडा हा थोडा तो, तसा तर लेट झालेला आहे तुमच्यापर्यंत शेअर करण्यासाठी, म्हणून 2-3 व्लॉग थोडेसे एकत्र केले आणि त्याचा शॉर्ट बनवला. तर हा व्लॉग मी तुमच्यासोबत जो शेअर करते आहे ना तो दिवाळीतलाच आहे बरं का. तर थोडंसं समजून घ्या आणि थोडा व्लॉग तुम्ही एन्जॉय करा. तर हा जो व्लॉग आहे तो नरक चतुर्दशीच्या रात्रीचाच, म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या आदल्या दिवशी रात्रीचा आहे. काय होतं ना, बऱ्याच वेळेस सगळेजण घरातले झोपी गेले किंवा घरात जेव्हा कोणी नसेल तेव्हा ही अशी कामं मला बरेच सुचत असतात. तर म्हटलं ठीक आहे, दिवसभर तर वेळ मिळाला नाही, तर मी रात्री हे चिवड्याचं इथे काम करण्यासाठी घेतलं. आणि ना काय होतं, आरवीला मक्याचा चिवडा खूप आवडतो, म्हणून ह्यावेळी म्हटलं किती सुंदर मका तळला गेला बघा. फक्त म्हटलं मक्याचा चिवडा करूया, बाकी कोणता नको, कारण कोणी एवढं खातही नाही. म्हणून त्यासाठी जी जी सामग्री लागणार होती, जे छोटं छोटं तळण्याचं साहित्य लागणार होतं ते छान असं कट करून घेतलं. काजू, खोबरं, मनुके, त्यामध्ये घालण्यासाठी शेंगदाणे, हे सगळं मी तळून घेतलं आणि छान असा त्याचा कोमट तेलामध्ये मसाला तयार केला. आणि बघा ना, चिवडा किती सुंदर झाला आहे, पाटीभर चिवडा झाला हा. तर हा सगळा चिवडा आम्ही आत्ताही एन्जॉय करतोय बरं का, खूप सुंदर. आणि आरूला तर खूप आवडला, अगदी कमी तिखट झाला आहे, खूप सुंदर झाला आहे टेस्टला. तर काय होतं, दिवाळीच्या ह्या सगळ्या गडबडीमध्ये हे अशी कामं लेट लेट होतात आणि व्हिडिओ पण मग अशी लेटच येतात. तर हा जो आहे इथून पुढचा जो व्लॉग आहे तो लक्ष्मीपूजनाचा संध्याकाळचा आहे, म्हणजे साधारण 4-4:30 वाजताचा. इथे आम्ही निघालो कुठे आहे एवढ्या अशा घरातल्याच कपड्यांवर, तर ऐनवेळी बाबा म्हणाले की आपल्या नवीन घराची सुद्धा पूजा केली गेली पाहिजे, ती सुद्धा आपली लक्ष्मीच आहे. तिथे आम्ही गेलो. आता म्हणायला गेलं तर पूजा करण्यासारखं अगदी तिथे काही नाहीच आहे, पण घर आपलं म्हटल्यावर ह्या गोष्टी आल्या. तर आरू, मी आणि आरूचे बाबा आम्ही तिघंही ह्या घरी गेलो. आणि पाहायला गेलं तर घराला तर दरवाजे पण नाही आहेत, फक्त बाहेरची जी फ्रेम आहे ती तयार झालेली आहे, जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय अगदी तशाच कंडिशनमध्ये. आणि त्यानंतर आम्ही इथेच चौकटीची जी पूजा करतो ती पूजा आम्ही इथे केली. थोडंसं चौकटीवर तिथे उंबरठ्यावर पाणी वाहिलं आणि अजून बरंच काम बाकी आहे. तर बघा इथे फ्रेंच डोअरसुद्धा येऊन पडलेले आहेत, पण अजून काम काही झालेलं नाही. तर आता माहिती नाही काम कधी होईल, पण असो, आपलं नवीन घर म्हटल्यावर उत्साह तेवढाच असतो आपल्याला, त्याचप्रमाणे आमचा देखील उत्साह होता. अगदी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात ना, तसाच. आता बाल्कनीचंच बघा ना, किती काम बाकी आहे. तर यामध्ये जे जे चेंजेस झालेले आहेत आता सध्या, त्याबद्दलचा सगळा व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन बरं का. आणि नवीन घराबद्दल छान छान गोष्टी सांगायच्या, नवीन घरात कोणती गोष्ट कुठे लावली आहे, काय काय केलं आहे नवीन घरासाठी आणि कधी राहायला जातोय, हे सगळं मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. पण काय झालं ना, काम खूप स्लो चालू आहे, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी काही पॉसिबल होत नाही. तशा बऱ्याचशा क्लिप्स मी थोड्याशा शूट करून ठेवल्या आहे, तर यानंतरचे जे व्लॉग आहे ना, तर ते त्याबद्दलच येतील की नवीन घराबद्दल, आणि ते पाहायला तुम्हाला नक्की आवडणार असतील तर आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल आपल्या चॅनलवर त्याचं नोटिफिकेशन नक्कीच तुमच्यापर्यंत येईल. तर बघा, संध्याकाळी आम्ही त्या घरून ह्या घरी ज्या राहतो आहे त्या घरी आम्ही परतलो आणि ते छान असं लहान मुलींनी रांगोळी काढलेली होती. त्यानंतर घरातले लाईटच गेले ह्यावेळी, तर त्यामुळे संध्याकाळी बाहेरच्या लाईटमध्ये मी बाहेरची रांगोळी इथे पूर्ण करून घेतली आणि सुंदर अशी रांगोळी काढली गेली. आणि सगळ्याच गोष्टी घाई गडबडीच्या वेळेस मी काही शूट करत बसले नाही असो, पण रांगोळीची एक गंमत तुम्हाला सांगायची आहे. आपण जी रेडी रांगोळी तयार केलेली आहे ना, त्यातलंच मी काही पॅचेस इथे ठेवले, तुम्ही बघू शकता. तर हे बघा, हीच ती गंमत. आणि छान असं व्हाईट एक शीटवर मी पेंट केलेलं आहे आणि तीच रांगोळी मी इथे ठेवून घेते. पण त्यानंतर मला असं लक्षात आलं की ही व्हाईट रांगोळी व्हाईट फरशीवर दिसणार नाही, त्यासाठी मी मध्ये व्हिडिओ पूर्ण स्किप केलेला आहे. तर खाली मी आधी फरशीवर कलर टाकून घेतला, त्यानंतर हे प्लास्टिक शीट ठेवलं. तर आता खाली रांगोळी असल्यावर वरती सेलोटेप चिटकणार कसा, कारण मी फोल्ड करून रांगोळी ठेवलेली होती, त्यामुळे मी त्याला वजन राहण्यासाठी म्हणून इथे सुंदर अशी झेंडूच्या फुलांची आरास केली. तर कशी वाटली तुम्हाला ही आयडिया, तर मला कमेंट करून नक्की सांगा. दिवे लावल्यावर तर रांगोळीची शोभा अजूनच छान वाढली होती आणि सुंदर असं दरवाजातलं डेकोरेशन रांगोळीने दिव्यांनी मी करून घेतलं. नंतर स्वतःची तयारी केली आणि पटकन असं पूजेला बसलो. तसं म्हटलं तर पूजेला चला चला म्हणता म्हणता बराच वेळ होऊन जातो, पण छान अशी पूजा मांडली. छान आरूने सुद्धा फटाके फोडले. इथे गणपती बाप्पांची छान पूजा केली. आरू छान फटाके फोडायला गेलेली होती, पण कसं आहे ना, आपलं लक्ष असतानाच मुलांनी फटाके फोडले पाहिजे, म्हणून आम्ही तिला पुन्हा वरती बोलवलं. तर इथे बाबांनी जशी जशी पूजा सांगितली त्याप्रमाणे म्हणजेच दरवर्षीप्रमाणे ह्यांनी इथे पूजा करून घेतली. आणि लक्ष्मीचं रूप मी कसं मांडलं आहे किंवा पूजा कशी मांडली आहे मला तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगाल अशी अपेक्षा. असं खूप सुंदर असं Laxmi poojan झालं आणि छान अशी मांडामांड असते. सण म्हटलं की एका दिवशी खूप गोष्टी करायच्या असतात, तर त्याप्रमाणे सगळी मांडामांड केली. तशी मदत ही सगळ्यांचीच असते, कारण सण हा घरातला सगळ्यांचाच असतो. अगदी आरूसुद्धा आम्हाला छोट्या छोट्या गोष्टीमध्ये छान अशी मदत करते आणि त्यातनं काही ना काही गोष्टी करून ठेवते, हे आपलं वेगळंच असं. तर मी आरती केली. ट्रायपॉड सेट करता करताना बराच वेळ जातो, म्हणून इथे मी काही फार असं शूट करत बसली नाही. जागेअभावीसुद्धा काही गोष्टी मॅनेज करता येत नाही, तर तरी त्या मानाने आरूने छान असा ट्रायपॉड इथे लावला होता.
आरती झाली, सगळं काही झालं, पूजा अगदी सुंदर झाली आणि साक्षात देवीचं रूप आपल्या समोर असल्यावर इथून कुठे हलण्याची सुद्धा माझी काही इच्छा होत नव्हती. तर देवीसमोर बसून काही अशा सेवा केल्या, लक्ष्मीच्या, लक्ष्मी प्राप्तीच्या काही अशा छान छान छोट्या छोट्या सेवा केल्या आणि फटाके फोडायला जाण्याची सुद्धा खूप इच्छा होत होती, पण म्हटलं नाही, खाली गेलं की एकदा खूप वेळ जाईल. आरूचं बऱ्याच वेळ चाललं होतं की मम्मा खाली ये, पण नाही, म्हटलं आधी देवाचं सगळं काही करून घेऊ आणि त्यानंतरच आपण फटाके फोडायला खाली जाऊ. तर हा एकच दिवस आपला वर्षामधून येत असतो, तर सगळ्यांनी छान छान सेवा ह्या केल्याच पाहिजे. त्याचप्रमाणे सेवा केल्या, सुंदर अशी देवीजवळ रांगोळी सुद्धा काढली आणि अगदी वेळेवर मला सुचलेली कल्पना तीसुद्धा मी तुम्हाला यापुढे दाखवते. तर बघा ना, इथे देवीचं रूप अगदी सिंपल आणि घाईघाई मी हे सगळं मांडलं होतं, पण खूप सुंदर इथे देवीचं रूप दिसतं आहे. आणि सगळं काही फराळाचं वगैरे जे जे मी घरी बनवलं त्याचा नैवेद्य दाखवला. आणि बघा, अगदी वेळेवर मला ही सुचलेली रांगोळी, तर ही इतकी पटकन होईल मला स्वतःला सुद्धा वाटलं नव्हतं. एका पितळी ताटामध्ये छान असं कलर टाकून घेतला, गुलाबी रंग, आणि त्यामध्ये देवीची पावलं बनवलेली रेडी रांगोळीची ती मी ठेवून घेतली. त्याला पुढे दिवा लावला आणि फुलंही वाहिली. अतिशय सुंदर दिसत होतं. आणि दारात तर पणत्यांना खूप हवा लागत असल्यामुळे ह्या पणत्यासुद्धा बऱ्याच वेळ काही राहिला नाही, कारण लक्ष्मी येण्यासाठी आपण दरवाजा उघडा ठेवतो तर त्या दिशेने ना बरीच अशी हवा येते. त्यानंतर खाली आलो, थोडंसं आरूचंसुद्धा फटाके फोडतानाचं शूट घेतलं आणि आरूसुद्धा ह्या छोट्या छोट्या गोष्टी खूप एन्जॉय करते. अर्थात ह्या आपल्यासाठी खूप छोट्या आहे, झाड लावणं किंवा भुईचक्र लावणं, पण मुलांसाठी ना ह्या गोष्टी खूप मोठ्या असतात, कारण नुकतीच आता सुरुवात आहे ही आरूची फटाके फोडण्याची आणि ह्या गोष्टीसाठी सुद्धा आरू खूप असं घाबरत होती. पण ठीक आहे, कलरफुल असल्यामुळे तिलाही मजा आली. तेच आरूचं बघून आम्हीसुद्धा थोडंसं एन्जॉय केलं आणि थोडेसे फटाके लावले आणि थोडंसं फोटोशूट केलं किंवा व्हिडिओसुद्धा काढले आणि हे सगळं छान वाटत होतं करताना. त्यानंतर वरती आल्यावर थोडासा वेळ मिळाला तेव्हा फॅमिली फोटोशूट केलं. आता यामध्ये काही आरू नाही आहे, कारण तिने चेंज केलं होतं आणि तिला कंटाळा देखील आला होता. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.